हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीस सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो, उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, ऐंद्र योग आहे. मध्यरात्री दोन वाजून चार मिनिटांनंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, वणिज करण आहे. दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर शकुनी करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु कर्क राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना ही शनीची साडेसाती शुभ आहे का अशुभ आहे हे आपण ज्योतिषाच्या माध्यमातून जाणून घ्यावे. मित्रांनो, जर शनी आपल्याला अशुभ असेल तर आपल्याला सेवा करावी लागेल धार्मिक, अन्यथा सेवा करण्याची गरज राहणार नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील जाणून घेऊया आता. गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत ग्रह सध्या कोणी नाही. वक्री ग्रहांमध्ये शनी हा वक्री आहे सध्या. तो तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे मित्रांनो. तेव्हा या वक्रीपणाचे फळ जातकाला हा शनिदेव काय देणार आहे हे देखील आपल्याला ज्योतिष्य समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या क्षणात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभुराज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमाणे शैलवांशके एकोणीस सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मास कृष्ण पक्ष भानुवासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्र ऐंद्र योगे पनिस्करणे त्रयोदशी शुभतीर्थ वीर गोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोह पात्र द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी जे आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, आता अमावस्या जवळ येत असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्कालीन मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या दोघांच्या इच्छापूर्तीसाठी. मित्रांनो, आता पंचांगात इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो शिवरात्री आहे, तेव्हा दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपासून ते उत्तर रात्री दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. या भद्रा योगाचा स्वामी राहू असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये विघ्ने आणतो मित्रांनो. तेव्हा या काळामध्ये आपण महत्वाची किंवा विशेष कामे करू नये, जेणेकरून आपल्याला अपयश येणे नाही येणार नाही. नंतर मित्रांनो, सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटानंतर अमृत योगाला सुरुवात होत आहे. हा अत्यंत चांगला योग आहे मित्रांनो, पण भद्रा योग जो आहे तो उत्तर रात्रीपर्यंत असणार आहे. तर हा संमिश्र योग होणार आहे, तेव्हा आपण अनुभव घ्यावा मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनंतर हजर आहे. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता मित्रांनो, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या मित्रांनो, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. शिवरात्री संबंधी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता काय नियम आहेत ते. मुख्यत्वाने आपल्याला जवळच्या जागृत अशा शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा मंदिरात मध्यरात्री करायची आहे, जमत असेल तर, अन्यथा करण्याची गरज नाही मित्रांनो. घरीच आपण पूजा करू शकता नियमात बसणाऱ्या शिवलिंगाची मित्रांनो. मध्यरात्री शिवरात्रीला आपल्याला पूजा करायची आहे मित्रांनो, अभिषेकयुक्त, रुद्राभिषेकयुक्त, आणि आपली सेवा भगवान शिवाचरणी अर्पण करायची आहे मित्रांनो. अग्निपृथ्वीवर दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनंतर हजर आहे. राहुकाळ सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी होणार आणि तो आपल्या कामांना बिघडवणार. तेव्हा आपण महत्वाची किंवा जे कामे आहेत विशेष अशी इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपली मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.